श्री स्वामी समर्थ. इसवी सन अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे दिनमान संवत्सर विश्वावसू नाम शक एकोणीसशे सत्तेचाळीस, आयन दक्षिणायन, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष कृष्ण, तिथी सप्तमी, नक्षत्र पुष्य सहा अठरा पर्यंत, नंतर आश्लेषा, योग शुभ नऊ पंचेचाळीस पर्यंत, नंतर शुक्ल, करणविष्टी अकरा तेहतीस पर्यंत, नंतर बालव, वार मंगळवार, चंद्र राशी कर्क, सूर्य राशी तुला, देवगुर राशी कर्क. आजचा राहुकाळ दुपारी तीन ते साडेचार. आजची गुरुवाणी, क्षमेसारखा सर्वश्रेष्ठ सद्गुण अन्य दुसरा नाही.
कलिमलनाशक मंत्र. कर्कटकस्य नागस्य दमयंत्या नलस्य च ऋतुपर्णस्य राजश्री कीर्तनम कलिनाशनम.
कार्तिक मासातील सूर्यनारायण विभूती. कार्तिक अथवा ऊर्जमास, सूर्य विष्णू, ऋषी विश्वामित्र, यक्ष सत्यजित, गंधर्व सूर्यवर्चा, अप्सरा रंभा, नाग अश्वतर, राक्षस मखापेत.
करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम. ओम तत्सत. आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ maharaj व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो. श्री स्वामी समर्थ.
रोज पंचांग वाचनाचे फायदे. तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते, नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो, वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते, योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो, करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते. सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात. सुलभ भागवत ग्रंथ स्कंद बारावा अध्याय पाच मध्ये दिले आहे. रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात, याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो. ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते. यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता. परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते.